वनरक्षक भरती आणि तलाठी भरती दोन्हीही जाहिराती लवकरच येणार आहेत. मागच्या वर्षी ज्या जाहिराती आल्या होत्या दोन्ही परीक्षा टीसीएस ने घेतल्या होत्या, परंतु अनेक विद्यार्थ्यांना असं वाटतं की याचा पॅटर्न सेम आहे. पहिली गोष्ट, व्यवस्थित क्वेश्चन पेपर बघून घ्या, तुमच्या सहज लक्षात येईल की ह्याचा पॅटर्न काही समान आहे, काही वेगळा आहे. उदाहरणार्थ आपण इथं बघूया, तलाठी भरतीला गणित आहे का? हो आहे ना, पण वनरक्षकला गणित नाही. लक्षात घ्या, तलाठी भरती ही शंभर प्रश्नांची असते, वनरक्षक भरती फक्त साठ प्रश्नांची असते. बुद्धिमत्ता दोन्हीला पण आहे, जीके दोन्हीला पण आहे, पण लक्षात घ्या तलाठी भरतीला विज्ञान आहे, वनरक्षकला विज्ञान नाही. विज्ञान नाही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचा आहे जो तांत्रिक घटक आहे तो तलाठी भरतीला नाही, इथं मात्र आहे. जे जीकेचे प्रश्न असतात पंधरा प्रश्न, त्याच्यापैकी सात ते आठ प्रश्न म्हणजे पन्नास टक्के प्रश्न हे तांत्रिक घटकाचे असतात. इथं तलाठी भरतीला कोणताही तांत्रिक घटक नाही. पुढची गोष्ट आहे, मराठी आहे, इकडेही आहे, इंग्रजी दोन्हीकडे आहे, पण इंग्रजीची लेवल ही वनरक्षकपेक्षा तलाठी भरतीला जास्त आहे. बुद्धिमत्तेची लेवल सुद्धा तलाठी भरतीला जास्त आहे, या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे तलाठी भरतीला स्पर्धा जास्त असते, गुण जास्त असतात, मैदानी चाचणी नसते आणि ह्या विषयाची विभागणी अशी असते, तुम्हाला जर जीकेला जास्तीत जास्त मार्क पाडायचे दोन्ही परीक्षेमध्ये तर तुम्हाला तलाठी भरतीला नॉर्मल अभ्यासक्रम चालतोय, पण वनरक्षक भरतीला वेगळा वाचावा लागतोय. तुम्ही वनरक्षक भरतीला तुमचं गणित कितीही चांगलं असेल तर काही उपयोग नाही, कारण इथं गणितच नाही. अशा गोष्टी आहेत, छोट्या छोट्या आहेत, परंतु लक्षात घेण्यासारख्या आहेत की बाबा थोडा नाही तीस टक्के अभ्यासक्रम जवळपास वेगळा आहे. दोन्ही परीक्षांचा अभ्यास चालू ठेवा, पण जे घटक वेगळे आहेत ते आपल्याला त्या त्या परीक्षेला वेगळे अभ्यासायचे आहेत आणि त्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आपला जो अभ्यास चालू आहे तो जोरात चालू ठेवा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपला स्कोअर चांगला येईल. मागचा चान्स आपल्या हातून गेला होता, परंतु हा चान्स जाणार नाही, त्यासाठी आपली तयारी व्यवस्थित असली पाहिजे.